जे काम पहिल्या दोन वर्षामध्ये झालं असतं ते काम करून द्यायचं नाही, हा निकाल काही लोकांनी घेतला. महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा. महाराष्ट्र एक वेगळं राज्य आहे. यशवंतराव चव्हाणांच्यासारखा दूरदृष्टी असलेला नेता हा महाराष्ट्राला मिळाला. सबंध देशाचं अर्थकारण मजबूत करण्याची ताकद मुंबईमध्ये आहे आणि तिथल्या मराठी माणसामध्ये आहे. हा इतिहास निर्माण झालेला आहे. चिंता करायचं कारण नाही. दोन महिन्यांनी चित्र बदलेल. दोन महिन्यांनी मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, मला खात्री आहे की दोन महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचं चित्र बदलल्याच्या नंतर, सत्तेचं परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राचा एकूण एक भाग, एकूण एक जिल्हा आणि दुष्काळी भागातले सगळे तालुके हे विकासाच्या दृष्टीनं प्रगत वेगानं कसे येत नाहीत हे आम्ही सगळे मिळून बघू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
मला कधी कधी गंमत वाटते, जे लोक सत्तेत होते, विधिमंडळात होते, आज सत्ता असेल असं नसेल, पण ज्या भागातल्या जनतेने सत्ता दिली त्यांच्यासाठी काहीतरी होत असेल तर त्याला मदत करणं हे तर कर्तव्य आहे. पण कमीत कमी मदत करणं शक्य नसेल तर तो अडथळा आणू नका. आज या तालुक्यामध्ये काही नवीन होतं म्हणल्याच्या नंतर त्याला अडथळा आणायचा, त्याला स्थगिती आणायची. उभं करण्याच्यासाठी अक्कल लागते, उभं केलेलं उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही. आणि हे लोकांना आता पटलेलं आहे. आणि म्हणून उभं करण्याची ताकद, धमक ज्याच्यामध्ये त्याच्या पाठीशी उभा राहायचा निकाल तुम्ही लोकांनी घेतला, ते चित्र आज या ठिकाणी दिसतंय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे. महाराष्ट्र एक वेगळं राज्य आहे. यशवंतराव चव्हाणांच्यासारखा दूरदृष्टी असलेला नेता हा महाराष्ट्राला मिळाला. एका एका काळाचं विकासापासून दूर असलेलं राज्य, त्या विकासाच्या वाटचालीवर कसं आणायचं या दृष्टीनं चव्हाण साहेबांनी प्रयत्न केले.
त्यांनी लक्ष घातलं. मुंबई नगरी ही कष्टकऱ्यांची नगरी होती, कारखानदारी होती, गिरण्या होत्या. चव्हाण साहेबांच्या लक्षात आलं की या गिरण्या टिकायच्या नाहीत, परिवर्तन होतं आहे, तंत्रज्ञान बदलतं आहे आणि इथं वेगळ्या गोष्टीच्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. मुंबई शहर हे आर्थिक राजधानी झाली पाहिजे आणि ती आर्थिक राजधानी बनण्यासाठी देशाच्या बँका मुंबईत आणल्या, अर्थकारण देशाचं मुंबईत आणलं आणि त्याचा परिणाम सबंध देशाचं अर्थकारण मजबूत करण्याची ताकद मुंबईमध्ये आहे आणि तिथे मराठी माणसामध्ये आहे, हा इतिहास निर्माण झालेला आहे. पण त्याच वेळेला चव्हाण साहेबांनी हेही बघितलं की नुसतं मुंबई म्हणजे विकास नव्हे, विकेंद्रित स्वरूपामध्ये हा विकास केला पाहिजे. आणि आम्हा लोकांना सांगितलं त्यांनी की हे विकासाचं विकेंद्रित स्वरूपाचं चित्र हे तयार करायचं. निर्णय घेतले. पुणे शहर विद्येचं माहेरघर होतं, आज पुणे शहर आय टीचं माहेरघर झालं, आज पुणे शहर उद्योगाचं माहेरघर झालं. आज त्या ठिकाणी अनेक कारखाने आले. टाटांचा टेल्को कारखाना आला, बजाज ऑटोचा कारखाना आला, बजाज टेम्पोचा कारखाना आला, किर्लोस्करांचे कारखाने उभे राहिले. हजारो लोकांना पुण्यामध्ये आणि पुण्याच्या औद्योगिक परिसरामध्ये काम मिळते. चव्हाण साहेबांचा काळ गेला, आम्ही लोकांच्या आम्हा लोकांच्या हातात सत्ता आली. आम्ही हा विस्तार वाढवायचा निकाल घेतला. आज मितीला जे कारखाने मुंबईत होते नंतर पुण्यात आले, त्याचं चित्र आम्ही लोकांनी बदललं. नवीन कारखाने तुम्ही चाकणला जा, ते चाकण कारखानदारीचं मोठं केंद्र झालेलं आहे. तुम्ही आज या ठिकाणी रांजणगावला जा, दुष्काळी गाव होतं, आज त्या ठिकाणी कारखानदारी उभी राहिली, हजारो लोकांना काम मिळते. पारनेर एकेकाळचं दुष्काळी भाग, आज त्या ठिकाणी कारखानदारी उभी राहिली.
तुम्ही भिगवणला जा, कधी कारखानदारी नव्हती, आज त्या ठिकाणी कारखानदारी आहे. तुम्ही जेजुरीला जा, तिथं कारखानदारी बघायला मिळेल. तुम्ही इंदापूरला जा, त्या ठिकाणी कारखानदारी बघायला मिळेल. तुम्ही सातारच्या शिरवळला जा, तिथं कारखानदारी निघालेली आहे. तुम्ही औरंगाबादला जा, तिथं कारखानदारी दिसते. याचा अर्थ हा की कारखानदारीचं केंद्रीकरण एका ठिकाणी असता कामा नये, अनेक ठिकाणी असलं पाहिजे आणि अनेक हातांना काम मिळालं. आणि नेमका हाच विचार रोहितने घेतला आणि या दोन तालुक्याच्यासाठी मध्यावर एम I D C करण्याचा निकाल या ठिकाणी घेतला. चांगली गोष्ट आहे. इथे एम I D सीची गरज आहे. अधिक तरुणांना काम मिळालं पाहिजे आणि त्यासाठी जागा निवडली. मला गंमत वाटते, एम I D सीचं होणार, अधिक हातांना काम मिळणार, यासाठी कुणी जुने प्रतिनिधी असोत, आजचे असोत, त्यांना आनंद व्हायला पाहिजे. पण इथे एम I D C होते म्हणजे त्याला विरोध, त्याच्यासाठी अडचणी, त्याच्यासाठी अडथळे. आज जे काम पहिल्या दोन वर्षामध्ये झालं असतं ते काम करून द्यायचं नाही, हा निकाल काही लोकांनी घेतला आणि त्याची किंमत तुम्हा लोकांना द्यावी लागली. रोहितचे कष्ट त्या ठिकाणी होते, प्रयत्न होते, त्या प्रयत्नामध्ये अडथळा आणण्याचं काम त्या ठिकाणी झालं. तुम्ही चिंता करू नका. आणि मी रोहितला सांगू इच्छितो, चिंता करायचं कारण नाही. दोन महिन्यांनी चित्र बदलेल. दोन महिन्यांनी मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो. दोन दिवसापूर्वी मी सातारला होतो, त्याच्यानंतरच्या क कराडला होतो, दुसऱ्या दिवशी मी चिपळूणला होतो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मुंबईला आलो, मुंबईवरनं इथं आलो. दोन अडीच दिवसामध्ये एवढा मी प्रवास केला. कशासाठी? ठिकठिकाणी विकासाच्या संबंधीचा नवा चेहरा कसा करता येईल लोकांना विश्वासात घेऊन, याचा विचार आम्ही लोक बसून करतो आहोत. आम्हा लोकांचा तोच कार्यक्रम आहे. आणि तुम्हा लोकांच्या पाठिंब्यावर मला खात्री आहे की दोन महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचं चित्र बदलल्याच्या नंतर, सत्तेचं परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राचा एकूण एक भाग, एकूण एक जिल्हा आणि दुष्काळी भागातले सगळे तालुके हे विकासाच्या दृष्टीनं प्रगत वेगानं कसे येत नाहीत हे आम्ही सगळे मिळून बघू, तुमच्या सगळ्यांच्या पाठीवर आणि त्या ठिकाणचं चित्र बदलून. आणि हे सगळे करत असताना ज्या वेळेला मी दोन महिन्याची मुदत मागतो त्यावेळी मी एकटा करणार नाही. ते काम करण्याच्यासाठी मला तरुणांची साथ पाहिजे आणि ती तरुणांची साथ देण्याची कुवत, ती दृष्टी आज कुणाच्यामध्ये असेल तर कर्जत जामखेडचा आजचा आमदार या दिशेमध्ये कधी कमी पडणार नाही. त्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. माझी खात्री आहे की तुमच्या आयुष्याचं स्वप्न हे पुरं झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच कामाला तुमची माझी सगळ्यांची शक्ती त्यांच्या पाठीशी उभी करू. ठिकठिकाणी असे जे जे कोणी तयार तरुण असतील त्या सगळ्यांना प्रोत्साहित करू, त्यांना मोठं करू आणि महाराष्ट्र मोठा करण्याचं काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करू, एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. आणि यानंतर आदरणीय रामहरी गोपाळ घरे सूर्योदय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.